Karanja शहर पोलीस स्टेशन कारंजा शहर येथे आज दिनांक जुलै चोवीस दोन हजार पंचवीस रोजी दुपारी उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रदीप पाडवी यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री दिनेशचंद्र शुक्ला सर्वोच्च न्यायालय यांनी निर्गमित केलेल्या आदेशानुसार विनापरवाना लावलेले सर्व भोंगे अनुषंगाने बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये मंदिर, मशिदी, बौद्ध विहार येथील धर्मगुरू, अध्यक्ष, पदाधिकारी, मौलवी, भंतेजी तसेच सर्व शांतता समिती सदस्य, पत्रकार बंधू असे उपस्थित होते. सदर बैठकीमध्ये मा पोलीस महासंचालक यांचे स्थायी आदेश क्रमांक शून्य दोन दोन शून्य दोन पाच अन्वये निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकाची व ध्वनी प्रदूषण अधिनियम कायद्याबाबतची माहिती देण्यात आली. तसेच महाराष्ट्र शासनाचे आदेशानुसार व मार्गदर्शन सूचनेनुसार आपण यापुढे परमिशन घेऊनच, कायदेशीर बाबींची पूर्तता करूनच, रीतसर नियमानुसार पोलीस स्टेशनची परवानगी घेऊन, ध्वनी प्रदूषण कायद्याच्या नियमांचे पालन करून भोंगे लावावे. मंदिर, मशीद, बौद्ध विहार, गुरुद्वारा अशा ठिकाणी विनापरवानगी लावण्यात आलेले भोंगे दिनांक जुलै पंचवीस दोन हजार पंचवीस ते जुलै सव्वीस दोन हजार पंचवीस रोजी या दोन दिवसामध्ये काढून घ्यावे. सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पासून पोलीस स्टेशन तर्फे पथक नेमण्यात येणार आहे. सदर पथक हे संपूर्ण कारंजा शहर पोलीस स्टेशन हद्दीत फिरणार आहे. सदर पथकाच्या निदर्शनास विनापरवानगी भोंगे आढळून आल्यास संबंधित प्रार्थना स्थळावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे आवाहन कारंजा शहरचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री दिनेश चंद्र शुक्ला यांनी आपले शासकीय नियमानुसार आपले मत व्यक्त केले. पोलीस प्रशासनाला आपण सहकार्य करा, पोलीस प्रशासन आपणास सहकार्य करेल. सर्वोच्च न्यायालय यांच्या आदेशाचे पालन करावे, असे विनम्र आवाहन कारंजा शहर पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात आले. Karanja Asmita News network मुख्य संपादक महेंद्र गुप्ता, कारंजा लाड.